आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
माणसांवर हल्ला करणाऱ्या माकडाला अखेर पिंजऱ्यात बंद केले. वन विभाग व प्राणीमित्र यांना माकडाला पकडण्यात यश. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून रांजणी परिसरातील नागरिकांवर हल्ला करणाऱ्या माकडाला वन विभागाच्या पथकाने व प्राणीमित्र संघटनेच्या सदस्यांनी जेरबंद केले. 24 तासाहून अधिक वेळ माकडाला पकडण्यासाठी वन विभागाने मोहीम राबवली होती. या मोहिमेला वन विभागाच्या अधिकाऱ्यांना यश प्राप्त झाले आहे. रांजणी परिसरात एका माकडाने 5 जणांना चावून गंभीर जखमी केलेले होते. यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाल्यामुळे होते. गावातील माजी उपसरपंच श्रीहरी भोसले यांनी याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून सदर घटनेबाबत 2 दिवसांपूर्वी माहिती दिली होती. याबाबत KK Marathi न्यूजवर वृत्त प्रसारित करण्यात आले होते. KK Marathi न्यूजच्या वृत्ताची दखल घेऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने माकडाला पकडण्यासाठी मोहीम हाती घेतली होती. काल सोमवारपासून माकडाला पकडण्यासाठी वन विभागाने सर्व यंत्रणा कामाला लावलेली होती. परंतु काल त्या माकडाने गावाबाहेरील विजेच्या मोठ्या टॉवरवर आश्रय घेतला होता. त्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कोणती कारवाई करता आली नव्हती. मंगळवारी पहाटेच्या सुमारास ते माकड खाली येऊन पवारनगरकडे पळून गेले असता त्या ठिकाणी चव्हाण मॅडम यांच्या घरात माकड घुसले. तातडीने चव्हाण मॅडम यांनी घराचे दार बंद करून माकडाला घरात बंद केले होते. सदरची घटना तातडीने त्यांनी गावातील पदाधिकाऱ्यांना कळविले असता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व प्राणीमित्र संघटनेच्या सदस्यांनी तातडीने चव्हाण यांच्या घराकडे धाव घेऊन घराच्या खिडकीमधून घरात प्रवेश करून अनेक तासाच्या अथक प्रयत्नानंतर चिडलेल्या माकडाला पिंजऱ्यात बंद केले. रांजणी व परिसरातील ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे व प्राणीमित्र संघटनेच्या सदस्यांचे आभार मानले आहेत. वन विभागाचे उपवनरक्षक नीता कट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्जेराव सोनवडे, राजेंद्र नाईक, सचिन साळुंके, किरण नाईक, चेतन छाटडे, भारत भोसले, पिंटू पडळकर, विलास शिंदे यांच्यासह गावातील पदाधिकारी व ग्रामस्थांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.